राहाता या पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनाच्या समारंभाला आणि या उद्घाटनासमवेत बचत गटाचे आणि महिलांच्या हिताचे अनेक कार्यक्रम देखील या मंचावरून राबवले जात आहेत. त्या कार्यक्रमांना उपस्थित मंचावर या राज्याचे महसूल, पशु व दुग्ध मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील, मंचावर उपस्थित कोपरगावचे आमदार आशुतोषजी काळे, मंचावर उपस्थित माजी खासदार डॉक्टर सुजय विखे, माझ्याबरोबर मी ग्रामीण विकास मंत्री असताना जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं आणि दरवेळी महिला बचत गटाच्या कामासाठी त्या आग्रही असायच्या, त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे, मंचावर उपस्थित अण्णासाहेब मस्के पाटील आणि आमचे लाडके मुंडे साहेबांचे लाडके शिवाजीराव कर्डिले, माझे आमदारही आहेत आणि बँकेचे आता चेअरमन देखील आहेत जिल्हा बँकेचे, आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं प्रदेशावर पदाधिकारी अरुण मुंडे, जिल्हा परिषदचे सीईओ आशिषजी येरेकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, मंचावर उपस्थित सर्व इतर मान्यवर मंडळी आणि समोर एवढ्या संख्येने उपस्थित असलेली ज्यांनी ज्यांनी टोपी वगैरे घातली आहे ते शेतकरी बांधव असतील, सगळे ज्येष्ठ बांधव असतील, त्यांना माझा नमस्कार. आणि ज्या ज्यांच्याकडे बघून मला प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते, मला शक्ती आहे आपण असा विश्वास निर्माण होतो, त्या माझ्या सगळ्या माता भगिनी, आता तर लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, युवा बांधव देखील इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी कुठलाही कार्यक्रम जेव्हा बघते तेव्हा त्या कार्यक्रमाचा दर्जा हा लक्षात येतो त्या कार्यक्रमात उपस्थित असणाऱ्या समोरच्या लोकांवरून. मंचावर तर आम्ही आहोतच, पण समोर जर शेतकरी असतील, माता भगिनी असतील, युवा बांधव असतील, तर एक सगळा वर्ग हा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, ही भावना नक्कीच मंचावरील सर्व नेत्यांना होते. आज आपण राहताच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन समारंभासाठी इथे एकत्र आलेलो आहोत. सर्वप्रथम मी त्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करते. सहा कोटी नव्वद लाख रुपयाची ही इमारत आहे आणि ही इमारत देण्याचं भाग्य ग्रामीण विकास मंत्री असताना मला लाभलेलं आहे. पण अशा अनेक इमारती मी दिल्या आहेत. राज्यामध्ये मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले तेव्हा फक्त बेचाळीस इमारती पूर्ण आधीच्या काळात होत्या, केवळ पाच वर्षात नाही, पण आपल्या पाच वर्षात आपण अठ्ठ्याण्णव इमारतींना परवानगी देऊन चारशे एकोणतीस कोटी रुपये हे ग्रामीण भागाच्या आपल्या पंचायत समितीच्या इमारतींना दिलेले आहे. कारण ग्रामीण भागाच्या लोकांचं काम रोज पंचायत समितीला पडतं, त्यांचा प्रत्येक दुखण्यावरचा इलाज हे पंचायत समिती आहे आणि हे मंत्रालयाचे जणू तुमच्यासाठी तालुक्यासाठी असं हे पंचायत समितीचं कार्यालय. मी जेव्हा मंत्री झाले होते तेव्हा मी आढावा घेतला की आधी किती लोकांकडे पंचायत समिती कार्यालय, तर फार मुठभर लोकांकडे पंचायत समिती कार्यालय आणि त्या मुठभर लोकांना मिळून विशिष्ट निधी दिलेला होता. पण प्रत्येक तालुक्याचा तो अधिकार आहे. मी जेव्हा मंत्री झाले, आमच्या बीड जिल्ह्यामध्ये सहा पंचायत समिती आहेत, पण एकही आमच्या मालकीचं पंचायत समितीचं कार्यालय नव्हतं. त्यामुळे हे पंचायत समितीचं कार्यालय राज्यभरामध्ये व्हावं अशा प्रकारची भूमिका घेऊन निधीचं व्यवस्थित वितरण करून राज्यभरात आम्ही पंचायत समिती कार्यालय उभारले आणि जवळपास त्याला चारशे तीस कोटी रुपये मी आत्ताच सांगितलं ते खर्च झाले. आणि आज या पंचायत समितीचं इतकं अद्ययावत कार्यालय, विखे पाटील साहेब स्वतः मला दाखवत होते, अत्यंत छान असं कार्यालय. इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला इकडे जा तिकडे जा, फाईल नाही आहे, या कार्यालयात जा, याची काही अडचण होणार नाही. प्रत्येक कार्यालयाचं व्यवस्थित असं इथे डिव्हिजन झालेलं आहे. त्यामुळे इथल्या लोकांना इथे नुसती इमारत उभी नाही करायची आहे, आपल्याला सिमेंट आणि विटांनी इमारत नाही बांधायची आहे, तर आपल्याला माणूस माणसाशी बांधायचं आहे असं काम या पंचायत समितीच्या इमारतीमधनं झालं पाहिजे. अशी शुभेच्छा मी इथे काम करणाऱ्या राजकीय आणि प्रशासकीय लोकांना देते. मला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री होते, शालिनीताई तेव्हा जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या. अनेक कार्यक्रम आम्ही एकत्र घेतले आणि त्या कार्यक्रमामध्ये अजूनही आता निवडणुका झाल्या नाही जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यामुळे मला वाटतं एक रेकॉर्डच झालेला असेल की कंटिन्युअस एवढे वर्ष अध्यक्ष आहेत. आता प्रशासक जरी असले तरी अध्यक्ष म्हणून आपण एवढे वर्ष काम बघताय. तर बचत गटाच्या महिलांसाठी आम्ही खूप काम केलं. मला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना आणायचा योग आला आणि आम्ही संभाजीनगरमध्ये त्यांना आणलं. उमेद म्हणून आम्ही एक अभियान राबवत होतो आणि त्या उमेद अभियानामध्ये जेव्हा त्या उमेद अभियानाचा आम्ही अभ्यास केला, त्या उमेद अभियानामध्ये बचत गट कसे चालत होते, कोणते बचत गट होते, कसं बचत गटाला शक्ती देता येईल याचा प्रयत्न केला आणि छान अशी टीम तयार केली. त्याला डायरेक्ट रिपोर्टिंग आमच्या मंत्रालयातून ठेवलं. मी तुम्हाला सांगते, जे आकडे कागदावरचे, जे खरे आकडे तुम्हाला तपासता येण्यासारखे आकडे, तीन लाख सत्तर हजार बचत गट फक्त आम्ही पाच वर्षामध्ये तयार केले आणि बेचाळीसशे कोटी रुपये हे बचत गटांच्या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी प्रत्येक त्यांचे प्रोडक्ट बघितले, आमच्या त्यांचे बचत गटाचे महालक्ष्मी सरसचे एवढे आम्ही छान छान कार्यक्रम घेतले. तर हे सगळं आज मला आठवलं जेव्हा मी इथे आले. तसं तर विखे पाटील साहेब मी अनेक लोकांना असे कार्यालय दिले, पण मला आज तसं प्रोटोकॉल नसताना आपण उद्घाटनाला बोलवलं, ह्याच्यामुळे मला ते दिवस आठवले की त्यावेळी आम्ही कसं चांगलं काम करू शकलो. खरं तर राजकारण असेल, समाजकारण असेल, शेती करणं असेल, नाही तर बचत गट चालवणं असेल, त्या सगळ्यांमध्ये आपल्याला काय कायम ठेवावं लागतं ते म्हणजे श्रद्धा आणि सबुरी, म्हणजे आपल्या साईबाबांची शिकवण आहे. श्रद्धा म्हणजे काय, तर आपण जे कष्ट करू त्या कष्टाला आपण निर्भीडपणे उभं राहिल्यावर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये चांगलं यश येईल, अशा प्रकारची भावना ही श्रद्धा. आणि सबुरी म्हणजे काय, की एखाद्या वेळी आपल्या फाईलवर लाल रेघ ओढली गेली किंवा ती फिल्म ती फाईल मागे पडली तर आळसावून न जाता, आशा न सोडता परत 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 प्रयत्न करायचा आणि ती सबुरी ठेवायची आणि सतत प्रयत्न केल्यानंतर आपल्याला यश मिळेल. निराशा सर्वांच्याच वाट्याला येत असते, कोणाच्या येत नसेल. सगळ्या मोठ्या मोठ्या आता इथे मंचावर आदरणीय विखे पाटील साहेब आहेत, बाळासाहेब विखे पाटलांपासून मुंडे साहेबांचे आमचे संबंध आहेत. आता तिसरी चौथी पिढी राजकारणात आलेली आहे, काम करत आहे, पण अशा वेळी सुद्धा जे ते करू शकले आमचे मोठे लोक ते आम्हाला जमणं एवढं सोपं नाही आहे, कारण ते आमची स्पर्धा दुसऱ्या कुणाशी नाहीच आहे, आमच्याच मोठ्या लोकांशी आहे. कारण त्यांनी केलं तर लोक कितीही काम केलं तर मला म्हणते मुंडे साहेबांनी एवढं जमणार का, आणि किती चांगलं केलं मुंडे साहेबांची लेख आहे, चांगलं करावंच लागतंय, आणि काही चुकलं मुंडे साहेबांची लेख आहे, चुकू कशी शकते. म्हणजे दोन्ही कात्रीत सापडल्यासारखं असतं, ज्याला ऑलरेडी वारसा असतो, ज्याला ऑलरेडी नाव असतं आणि त्याला जास्त काम करावं लागतं, जास्त जबाबदारीने काम करावं लागतं. जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री झाले तेव्हा मला मुंडे साहेब जेव्हा ग्रामीण विकास मंत्री पदाची शपथ घेतली होती त्या सहा सात दिवसात ते काही गोष्टी बोलले होते, त्या प्रत्येक गोष्टीची योजना तयार केली मी, मला ह्याचा आनंद आहे. आज मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ही योजना महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तयार झाली ग्रामीण विकास मंत्री असताना. सोळा हजार कोटी रुपये खर्चून अठ्ठावीस हजार कोटी रुपयांचे ग्रामीण रस्ते झाले प्रत्येक आमदाराला, प्रत्येक लोकप्रतिनिधीला ऑफिसमध्ये बोलवून त्याचा प्लॅन घेऊन त्याला नियमांमध्ये, निकषांमध्ये बसवून आणि असे कडक रूल होते की याच्यामध्ये कोणालाही बोगस काम करण्याची संधी नव्हती. कॉन्ट्रॅक्टरला प्रत्येक वेळी चांगल्या क्वालिटीचं काम करण्याचा आग्रह होता, तसा त्यांना धाक होता. आज प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये आपले प्रस्तावच जात नव्हते दिल्लीमध्ये. आम्ही तिथे जाऊन पाठपुरावा करून बैठका घेऊन त्यामध्ये पहिल्यांदा काही काळ गडकरी साहेबांकडे तो चार्ज होता, नंतर तोमर साहेब आले आणि अशा वेळी काम करत असताना जवळपास चौदा हजार कोटी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राला मिळाले. आज ग्रामपंचायत कार्यालय, आज ग्रामपंचायतचा सरपंच डायरेक्ट होतो, पण त्याला बसायला कोणताही झालेलं कार्यालय, कुठेतरी झाडाखाली ग्रामपंचायतचे लोक बसायचे, शाळेच्या एखाद्या खोलीमध्ये मिटिंग घ्यायचे. प्रत्येक गावात ग्रामपंचायत कार्यालय असलं पाहिजे हा आग्रह धरला आणि बाळासाहेबांच्या नावाने, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या नावाने ग्रामपंचायत कार्यालयाची योजना त्यावेळी आणली आणि त्यामुळे त्या जवळपास दीड दोन हजार ग्रामपंचायत कार्यालय उभी राहिली, डायरेक्ट ग्रामपंचायतला पैसे दिले. म्हणजे एखादी यंत्रणा उभीच नसेल तर तुम्ही कसं करणार? प्रशासकीय इमारती झाल्या पाहिजे, त्या प्रशासकीय इमारतीमधनं काम झालं पाहिजे, लोकांना जाण्यासाठी, बसण्यासाठी, तिथून कागदपत्रांचा व्यवहार करण्यासाठी जी जागाही असली पाहिजे, हा आग्रह दरवेळी आमचा असायचा. पण आम्ही नुसतं हे करायचं काम नाही केलं, लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. भ्रष्ट यंत्रणेला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी काय करता येईल तर जास्तीत जास्त ऑनलाईन निर्णय घ्यायला पाहिजे. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांच्या निर्णयामुळे गरीब शिक्षक ज्याची पत किंवा ऐपत नव्हती तो एका क्लिकवर, एका कम्प्युटरच्या ॲप्लिकेशनवर त्याला हवं त्या ठिकाणी जाऊ शकत होता. अशा प्रकारचे निर्णय सुद्धा आम्ही घेतले, त्याच्याबद्दल मोदीजींच्या हस्ते आम्हाला अवॉर्ड सुद्धा मिळाला. काम हे करतं आणि हे काम सगळं करत असताना अचानक पाच वर्ष असा कुठलाही रोल माझ्या हातात नव्हता. पक्षाच्या संघटनेचं काम करायला मिळालं, मध्य प्रदेशमध्ये जायला मिळालं, दिल्लीमध्ये जायला मिळालं, त्याच्यातूनही मला खूप शिकता आलं. आज मी इथे तुमच्यासमोर उभी आहे, कोणीतरी माझा उल्लेख आमदार केला, माझ्या डोक्यात ट्यूबच पटत नाही, पटकन कोणी विधान परिषद सदस्य Pankaja Munde म्हणलं तर माझ्या लक्षातच येत नाही, कारण तो मुद्दा महत्वाचा नाही. मुद्दा महत्वाचा आहे तुम्ही कोणत्या पदावर ओळखले जातात त्यापेक्षा त्या पदावर तुम्ही कोणतं काम केलं याच्यामुळे तुम्ही ओळखले गेले पाहिजे, असं काम तुमच्या हातून झालं पाहिजे. आज मी शुभेच्छा देते इथल्या सगळ्या टीमला, या प्रशासकीय इमारतीला. या प्रशासकीय इमारतीची वास्तू अत्यंत सुंदर झाली आहे, भरपूर त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश आहे, भरपूर हवा आहे. इथे येणारा माणूस अत्यंत अडचणीत येतो, अत्यंत गरीब परिस्थितीत येतो. छोट्या छोट्या गोष्टी त्याच्या असतात, फार मोठ्या कामाला पंचायत समितीकडे येत नाही. ग्रामपंचायतचा विषय असतो, या कुठल्या तरी कागदपत्राचा दाखल्याचा विषय असतो. अशा वेळी ते इथे येतात तर अधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत. अधिकारी त्यांना सन्मानजनक वागणूक देतील याची खात्री त्या कॅमेऱ्यातून नक्कीच होईल आणि तुम्ही सुद्धा सन्मानजनक वागणूक करून घेऊन काम करा याची सुद्धा खात्री. कारण हे दोन्ही नातं आहे, तुम्ही सन्मान द्या आणि सन्मान घ्या. दादागिरी करायचं हे स्थान नाही, इथे काम करण्याची गरज आहे आणि त्यामुळे असं काम इथून झालं पाहिजे अशा मी शुभेच्छा देते. काहीतरी महिला बचत गटांना काहीतरी गिरण्या देणार आहेत. सुजय विखे मला म्हणाले, म्हणजे एक गिरणी मी पण घेऊन जाते दळण दळण्यासाठी, <laughs> कारण ती गिरणी बघून मलाही वाटलं आपण हे ताजं ताजं पीठ दळून खावं. खूप चांगलं आहे. आज एक मोठा दिवस आहे, तुम्ही एवढी संख्येने येताल वाटलं नाही. आज हरतालिका पूजन आहे. आम्हाला राजकारण्यांना काही विषय नाही, आम्हाला काही जरा दुःख झालं त्यालाही कामाला लागावं लागतं, लग्न कार्य असतं तरी कामाला लागावं लागतं. पण माझ्या माय माऊली आज हरतालिकेचं पूजन असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आल्या, त्या सगळ्यांना भरपूर सौभाग्य लाभो, ईश्वर त्यांच्या इच्छा पूर्ण करो, त्यांच्या पाठीशी नेहमी नेहमी उभं राहू एवढंच या निमित्ताने म्हणते. आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. संसार जरी मोडून पडला तरी मोडला नाही कणा, पाठीवर थाप देऊन पुन्हा एकदा लढ म्हणा, असं म्हणायला माझ्याकडे माझे मुंडे साहेब नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये मला त्यांचे आशीर्वाद दिसतात. त्यामुळे किती वेळा मोडून पडलं तरी तुम्ही नुसतं थाप द्यायची भूमिका घ्या, परत उभं राहून आम्ही तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी सदैव सदैव कटिबद्ध राहू. आम्ही कधीही गरिबांच्या, वंचितांच्या, पीडितांच्या कार्यक्रमासाठी, कामासाठी कधीही मागे पुढे पाहणार नाही. सामान्य माणसाचा आवाज उचलण्यासाठी कुणासमोर दबणार नाही. कोणाही सामान्य माणसाच्या कामासाठी मी कधीही तुम्हाला वचन देते, मी थकणार नाही, रुकणार नाही आणि कोणासमोर कधीही झुकणार नाही. मी उठणार नाही, मी मातणार नाही, मी जनसेवेचा घेतलेला वसा टाकणार नाही. आणि आपले पारिवारिक संबंध जर जमले असेल, आपल्या त्याच्या वर्षानुवर्षाचा त्याचा इतिहास असेल तर त्यालाही कधी नाही म्हणू शकणार नाही. विखे पाटील साहेबांनी, परिवाराने मला इथे बोलवलं. मी ग्रामीण विकास मंत्री असताना हे दिलं होतं, त्या आठवणीने माझ्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं आणि हा मला जो सन्मान दिला त्या सन्मानासाठी मी त्यांचे आभार मानते आणि त्यांना धन्यवाद देते. मुंडे साहेबांनी संस्कार हेच केले की राजकारणामध्ये मन मोठं ठेवलं पाहिजे. जय पराजय चालत राहतो, निवडणुका येत राहतात, जात राहतात, पण आपलं मन मोठं झालं पाहिजे. आणि मोठं मन तेच असतं जे गरीब माणसाला एक उबदार पंखाच्या खाली घेतं, सामान्य माणसाच्या चुका मनामध्ये घेऊन, पोटामध्ये घेऊन त्यांच्या पाठीवर हात फिरवतं, असं मोठं मन राजकारणामध्ये आपल्या सर्वांना ठेवून सामान्य माणसाची सेवा करायची आहे, असा निश्चय आपल्या पुढे व्यक्त करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर.